आईची थोरवी मराठी निबंध. अपरिचयात अवज्ञा असे एक सुवचन आहे. एखाद्या गोष्टीचा खूप खूप सहवास मिळाला की त्याची किंमत कळत नाही. असेच बरेचसे आपले आईबाबत होते. जन्मल्यापासून आपण मोठे होईपर्यंत आई सतत आपल्या सोबत असते. सतत आपली कामे करत असते. म्हणून आईची थोरवी आपल्याला जाणवत नाही. पण ज्यांना मातृसहवास लाभत नाही त्यांना मात्र वाटते की स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. आई आपल्या बाळासाठी काय काय करते ते ज्ञानेश्वरांच्या थोर संतांनी जाणले होते. ते सांगतात की आई जेव्हा बाळाला जेवू घालते तेव्हा ती त्याला गिळता येईल असेच घास करते. तुकाराम महाराज म्हणतात की बाळाला चालायला शिकवताना ती त्याच्याच गतीला अनुसरून आपली पावले टाकते. हे जे आईला जमते ते इतरांना जमत नाही. म्हणून तर पाळण्यात रडणाऱ्या बाळाला आईने उचलून जवळ घेतले की तिचा स्पर्श, तिच्या हृदयाचे ठोके जाणून ते रडणारे बाळ शांत होते. आईच्या सानिध्यात सुरक्षितता वाटते. म्हणून तर माधव जुलियनांसारखे कवी आईची आठवण काढताना म्हणतात, हे प्रेमस्वरूप आई, तू वेगाने माझ्यासाठी खाली भूतलावर ये. मला तुझ्या कुशीत घे. कारण विद्याधन प्रतिष्ठा लाभे आता मलाही, आईविणे परी मी हा पोरकाच राही. अशी ही आई आपल्या बाळासाठी काय करत नाही? गडावर उशीर झाला, गडाचे दरवाजे बंद झाले, गावात खाली आपले बाळ भुकेले असेल या काळजीने गडाचा अवघड कडा उतरून काट्याकुट्यातून हिरकणी गवळण बाळाजवळ धावली. आकाशात उंच भराऱ्या मारणाऱ्या घारीचेही लक्ष आपल्या पिलांपाशी असते. बालकाचा अपराध, चूक आईच पोटात घालते. म्हणून कवी मोरोपंत म्हणतात, प्रसादपट झाकिती परी परा गुरूंचे थिटे, म्हणोनी म्हणती भले न ऋण जन्म देते फिटे. महात्माजींनीही आईची ही थोरवी जाणली होती. म्हणून ते सांगत, एक माता ही सहस्त्र शिक्षकांपेक्षा श्रेष्ठ आहे. आजची सुरक्षित माता आपल्या बालकाचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकास साधण्यासाठी सदैव झटत असते. बाळ 2-2.5 वर्षाचा झाल्याबरोबरच ती त्याला शाळेत पाठवते, त्याच्या अडचणी सोडवते. कितीही संकटे कोसळली तरी ती आपल्या बाळाला कोंड्याचा मांडा करून घालते. म्हणून तर जिजामाताच शिवरायांना घडवू शकल्या. प्रत्यक्ष भगवान गणेशानेही आपल्या मातेला प्रदक्षिणा घालून विश्वप्रदक्षिणेचे श्रेय मिळवले. अशी आहे आईची थोरवी. आई थोर तुझे उपकार.